नमस्कार मंडळी, Jaya Vlog या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. इथं बघा, मी आज डोस्याचं पीठ भिजत घातलं होतं. हे बघा किती छान फर्मेट झाले बघा, दिसतं का जाळी जाळी? हे बघा, मी मीठ घालणार आहे आणि डोसा इडली काहीही आपण करू शकतो. मी मीठ घालणार आहे यात. मीठ इकडे तवा ठेवलेला आहे मी. तवा बघा किती जाड आहे माझा. तवा ठेवलेला आहे, इथे चहा ठेवलेला आहे. काहीही चांगलं स्वयंपाक असू द्या, आपल्याला चहाशिवाय काही करमत नाही, बरोबर आहे ना? मला तर करमत नाही, तुमचं काही माहीत नाही मला. तर मी गॅस चालू करते. बघा तवा बघा, तर चहा पावडर आणि साखर टाक. बघा इथं चहासाठी ठेवलेला आहे मी. सोन्याचा जरी स्वयंपाक दिला तर आपण काही चहा सोडणार नाही, ही आपली गॅरंटी आहे सगळ्या महिला वर्गांची. क्वचित कोणतरी पित नसतील, तर बऱ्यापैकी बायका चहा पितात. तर आपण अजून थोडंसं मीठ टाकूया, चांगलं आपण हलवून घेऊया ना. कोथिंबीर आणलं आहे चटणीसाठी, बटाटे लावले आहेत इथं मी कुकरला भाजी बनवण्यासाठी. चहा दूध घालते. शाई पडली, धपाक करून शाई पडली. चहा सांडला, शाई पडल्यावर चहा सांडला. चला, तापलेला आहे आपला तवा. याला काही तेल लावायची गरज नाही, मी असेच टाकून दाखवते तुम्हाला.
तेव्हाच काढले मग. जरासं तेलाची बाहेर तेल दे मग. ते कुठल्या तर डब्यात जरा खोबरं आहे.
मला काढलं पाणी.
होय.
ते ठेव त्याच्या कामाला असतानाच पाणी करून ठेव.
काय? ठेवतो की चालेल. उलतान दे रे बाबा.
माझे तुझं 20 रुपये असणार बळा माझ्या ह्याच्यात. रात्री.
राहू दे, राहू दे.
हे खोबरं काय?
बस. पहिला डोसा आपला तयार.